विविध अशा जाती समूहातील शेतकऱ्यांवर जे दादागिरी आणि भाईगिरी गावगुंडांना घेऊन या आवादा कंपनीचे जे अधिकारी, आम्ही त्याचं त्या ठिकाणी उपजिल्हा दंडाधिकारी साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचे नावं आहेत, जसं की सतीश कुमार शर्मा, त्यानंतर सागर चंद्रकांत कांबळे साबळे, त्यानंतर संदीप कात्रे, सुनील शिंदे व हा गुत्तेदार, हा मगरूर असा गुत्तेदार अमोल पाटील यांच्यावर उपोषणादरम्यान हॉस्पिटलमध्ये जात असताना सौ सुभाबाई गोपाळ भोसले यांना विघ्नहर्ता रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान डॉक्टर आसोलेंनी त्यांना मयत घोषित केलं. तर त्या सौ स्वर्गीय सुभाबाई गोपाळ भोसले यांच्या मृत्यू जबाबदार असणारे या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, ही आमची पहिल्या दिवसापासून आजही Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं मागणी राहिलेली आहे. आणि आम्हाला सन्माननीय तहसीलदार महोदय, त्याचबरोबर आपल्या पोलीस स्टेशनचे PI उणवणे साहेब यांनी आम्हाला 15 दिवसाची मुबलक मागितली होती, अवधी मागितली होती, ती आता कंप्लीट होत आलेली आहे. आज या ठिकाणी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी आज या तहसील कार्यालयावर धडक मोर्चा पक्षाच्या वतीनं पक्षांचे कार्यकर्ते, त्याचबरोबर पीडित कुटुंब, त्याच्यामध्ये माता भगिनी मोठ्या संख्येनं आपण पाहिलेल्या आहेत. ही स्त्री रस्त्यावर उतरते याचं उदाहरण या सरकारचा निष्क्रियपणा आहे, निष्काळजीपणा, याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार आहे. नेमकं हे खतपाणी कोणाला घालतंय? या कंपनीच्या अधिकाऱ्यांची मगरुरी होते कस काय? यांच्या मागं कोण उभा आहे? यांचे कोणी लाभार्थी आहेत का? हा प्रश्न जनसामान्याच्या मनामध्ये आज बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे. Republican Party of India Ambedkar या पक्षाचा मराठवाड्याचा कार्याध्यक्ष आणि अध्यक्ष नात्यानं माझा हा तालुका आहे, माझ्या शेजारचे जमीनधारक हे शेतकरी आहेत. ही दादागिरी या ठिकाणी चालणार नाही. कालही आम्ही पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे, जर प्रशासनानं उपविभागीय अधिकारी जे वजळे साहेब आहेत, तहसीलदार गिड्डे सर आहेत, आम्हाला प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर पूर्ण विश्वास आहे. आपण जर वेळीच या हरामखोर अधिकाऱ्यांना, या कंपनीच्या हरामखोर अधिकाऱ्यांना जर आपण आवर नाही घातला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांना जी भाषा समजेल त्या भाषेमध्ये उत्तर येणाऱ्या काळामध्ये दिल्या जाईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. सर्वात महत्त्वाची बाब आहे, आम्ही संविधानिकरित्या आमच्या मागण्या मांडत असताना संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे. जमिनी आमच्या आहेत, जमिनीचे सातबारावरचे मालक आम्ही, वहिवाटदार आम्ही.
पीक पेरा 7/12 वरचा आम्ही भरतोय. सरकारला पीक कर्जाच्या संदर्भामध्ये मागण्या आम्ही करतोय. सरकार आम्हाला कधीतरी झोपेतनं जागे झाल्यासारखं अनुदान देत आहे, विमे आम्ही भरतोय. आणि या कंपनीच्या हरामखोर अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून काही पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा, आमचं तुमच्यावर म्हणणं नाहीये, पण ज्यांनी जमावबंदी आमच्या प्रतिबंधात्मक कारवाई आमच्या जमिनीत आम्हाला, अरे तुम्ही सरकारची पगार घेताय, कुठल्या भडव्यांची घेत नाही, कंपनीवाल्यांची. तुम्ही आमच्या जमिनीमध्ये आम्हाला प्रतिबंधात्मक कारवाई करताय. मी बोलत नाहीये, हे गुन्हे दाखल केलेले आहेत या ठिकाणी. 24-27 एप्रिल 2025 रोजी प्रतिबंधात्मक कारवाया आमच्या शेतकऱ्यांवर झालेल्या आहेत. ही कुठली दादागिरी आहे? सरकारचे कर्मचारी का कंपनीचे कर्मचारी आहेत हे यांनी सांगितलं पाहिजे. आज संविधानिक पद्धतीनं आम्ही मागण्या मागतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा निळा गमजा म्हणजे अन्यायाच्या विरोधात लढा म्हणजे जय भीम, अन्यायाला उत्तर म्हणजे जय भीम. हे या प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं. या आवादा कंपनी ही प्रायव्हेट कंपनी आहे, यांना गव्हर्नमेंटनं परमिशन दिलेली असेल, पण आपल्या कर्मचाऱ्यांना मी सांगतो, तर डेप्युटी कलेक्टर साहेब जे वदळे साहेब आहेत यांच्या 6 पत्रांना उत्तर या हरामखोरांनी दिलेलं नाही. यांच्याकडे उपजिल्हाधिकाऱ्यांच्या परमिशन नाहीत, मग हे अधिकारी कोणाच्या परमिशनवर कामं करतायत? हा प्रश्नाचं उत्तर या तालुक्याच्या मायबाप तहसीलदारांनी इथं जनतेला द्यावं. आज माता भगिनींना रस्त्यावर उतरायची वेळ येते, ह्या नेमका निष्क्रियपणा कोणाचा समजायचा आम्ही? जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मी परत एकदा सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन जो पक्ष स्थापन केला 1956च्या अगोदर आणि त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो पक्ष त्यांच्या संकल्पनेतून उभा राहिला, त्या विचाराचा हा पक्ष आहे. या देशाला ज्यांनी संविधान दिलं त्या बाबासाहेबांच्या संविधानाच्या चौकटीमध्ये बसून संघटनात्मक त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था भंग न होता काम करणारे आम्ही लोक आहोत. पण जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर संत तुकाराम आम्हाला माहिती आहेत, भले देव काशीची लंगोटी माताळाच्या माती हाणू काठी म्हणणारे आमची अवलाद आहे, आम्ही शेतकऱ्याची अवलाद आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, या तहसील प्रशासनानं, या पोलीस प्रशासनानं, या कंपनीच्या अधिकाऱ्यांना जर आवर नाही घातला तर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जर या महाराष्ट्रामध्ये उभा निर्माण या रिपब्लिकन पक्षानं नाही केला तर या ठिकाणी तुम्ही आमचं नाव बदलून ठेवा. आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलंय, हा महाराष्ट्र साधू संतांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आपलं घोडदळ स्वराज्याच्या मोहिमेवर जात असेल तर शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून जाता कामा नये असे आदेश देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. स्वराज्याच्या निर्मितीसाठी जर लाकूड लागत असेल तर त्याचा योग्य तो मोबदला शेतकऱ्याला देऊन त्याच्या राजी मर्जीनं लाकूड खरेदी करा म्हणणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं कुठल्याही गुजरात किंवा दिल्लीच्या भडव्याची दादागिरी या महाराष्ट्रात चालणार नाही. शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे याच्या पुढे जर दाखल झाले तर असाच धडक मोर्चा पोलीस प्रशासनावर येईल याची सुद्धा खबरदारी पोलीस प्रशासनानं घ्यावी. आपण सरकारचे कर्मचारी आहात, आपण आमच्या तालुक्याचे पालक आहेत, आमचे रडगाणे आम्ही तुमच्या दरबारात मांडले पाहिजेत हे घटनेमध्ये आम्हाला सांगून दिलेलं आहे. परंतु कुठल्यातही कर्मचाऱ्याचा कुणी लाभार्थी असेल, 2% असतील, 98% नाही आहेत, आमचं त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. परंतु जर अशा घटना घडत राहिल्या, परत जर या कंपनीच्या दादागिरीच्या विरोधामध्ये एखाद्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला जर या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं तर याद राखा, याच्या पुढे आपल्या तालुक्यात आणि संबंध महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, याची खबरदारी प्रशासनानं घ्यावी. कारण आम्ही आता ओरडून आरडून घोषणा देऊन बोंबलून थकलेलो आहोत. आमच्याकडे शेवटचा पर्याय आहे पुन्हा, ज्याला जे समजेल त्याला त्या भाषेत सांगावं लागेल. कारण शेतकरी आमचा मायबाप आहे. शेतकऱ्यांना नाही पिकवलं कुणी खुर्च्या खाणार नाही बाबा हो. खुर्च्या वर बसलात आमच्या सेवेसाठी जनतेच्या खुर्च्या डोक्यात जाऊ देऊ नका, पाया पडून आव्हान करतो. कारण ही Republican Party of India Ambedkar पक्ष आहे, नेता लय खंबीर आहे बाबा हो, माहिती घ्या. आणखी एक गोष्ट सांगतोय की या शेतकऱ्याला, पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल झालेले गुन्हे वापस घेतले पाहिजेत. त्याचबरोबर या सुबाबाई गोपाळ भोसले यांच्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे, ही आमच्या वतीनं, आमच्या पक्षाच्या वतीनं ही मागणी आहे. त्यामुळे संबंध प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, शेतकरी जर पोलीस प्रशासन आपल्याकडे आला तर त्याला सन्मानाची वागणूक द्या. तो बिचारा काम करत असताना आज जाऊ तालुक्याला उद्या जाऊ म्हणतो, कारण रानातलं आयचन काढायचं पडलेलं असतंय. आज पाऊस पडलाय म्हणून चांगलंय, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपण आमचे पालक आहात, तालुक्याचे मायबाप आहेत तुम्ही. तुम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करावं ही आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आता नायब तहसीलदार मॅडम आलेले आहेत, फार काळ त्यांना ताटकळत उभं ठेवत नाहीत. याचबरोबर या आमच्या Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या भोसले कुटुंबियाला थोरात, त्यानंतर तेलंग, त्याचबरोबर नेहरकर, कराड या सर्व कुटुंबाला न्याय देण्यासाठी जो हा धडक मोर्चा काढला, या मोर्चाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जिल्हा सचिव सन्माननीय रोहित कसबे या ठिकाणी आम्हाला पाठिंबा द्यायला आले. त्यांचं मनोगत मी त्यांना सांगतो. आपण 2 मिनिटं पत्रकार महोदयांसमोर आपल्या पक्षाची आणि आपली भूमिका व्यक्त करावी.
आज या ठिकाणी Republican Party of India Ambedkar आणि भगवंत आप्पा वायबसे यांचा आंदोलनात्मक कारकिर्दी सर्वांनाच माहीत आहे. आज राहिला भाग तर शेतकऱ्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेले असताना भगवंत आप्पा शिवसेना मागं राहणं हे चुकीचं आहे आणि शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार. वेळ पडलीच तर आम्ही जीव घ्यायलाही आणि द्यायलाही न घाबरणारे कार्यकर्ते आहोत.
कारण ह्या जगाचा पोशिंदा जर उपाशी मरत असेल आणि उपोषण स्थळावर मरत असेल तर हे प्रशासन काय करतंय याचं उत्तर या प्रशासनाला द्यावं लागेल. तुम्ही त्या संबंधित शेतकऱ्याच्या बांधावरची जाऊन सर्वे करता, त्या शेतकऱ्याला न विचारता सर्वे करता. तुम्ही कोणत्या अधिकाराखाली तुम्ही त्याच्या शेतकऱ्याची जमीन लुटता किंवा त्याच्यावर न परमिशन घेता तुम्ही त्याचे रस्ते रिकामे केले? आवादा कंपनीने आप्पा एकच घोटाळा केलेला नाही. आवादा कंपनीमुळे ह्या केज तालुक्याचं नाव महाराष्ट्रात झालंय. आमचा संतोष देशमुख सारखा माणूस गेलेला आहे त्या आवादा कंपनीची पाठराखण करण्यासाठी. संतोष अण्णानं तिथं असणाऱ्या आमच्या दलित समाजाच्या ज्या व्यक्तीवर हल्ला झाला, मारहाण झाली, त्या टायमाला संतोष देशमुख गेले. तीच ही कंपनी आहे आवादा कंपनी. आणि आज तीच ही शेतकऱ्याच्या म्हणजे जीव घ्यायला बसली, त्यांची पिळवणूक करते. कोणत्या अधिकाऱ्याने पिळवणूक करते? तुम्हाला शेतकऱ्याचा जीव घ्यायचा आहे का? पहिलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचं शेत पिकत नाही. त्यांनी शेत पिकवायचं का बांधावर ते गवत काढायचं का तिथं पेरायचं, नांगरायचं का तुमच्या इथं तहसीलला येऊन निवेदन द्यायचं का 10-10 दिवस उपोषण करायचं? ज्या ठिकाणी उपोषणाला बसता त्या ठिकाणी तुम्ही कोणतंही संरक्षण नाही, ना आरोग्य विभाग आहे ना पोलीस प्रशासन आहे ना कोणतंच नाही. आमचा कुणावर आरोप नाही, पण तुम्ही न्याय देणार कधी? का प्रत्येक गोष्टीसाठी तो आम्हाला न्याय मागण्यासाठी इथं येऊन धडकाच घ्यावा लागतील? आमचा प्रश्न आहे त्या आवाजा कंपनीला, तुम्ही तुमच्या झोळ्या भरण्यासाठी केज तालुक्यात आला, तुम्ही इथं येऊन जी चालू केली गुत्तेदारी ती तुमच्या झोळ्या भरण्यासाठी आहे. मग तुमच्या झोळ्या भरत असताना तुम्ही शेतकऱ्याचे नरडे का कापताय? शेतकऱ्याला बळीचा बकरा का करताय? तुम्ही त्यांच्या बांधावर जाऊन त्यांची अधिकृत परमिशन घ्या, त्यांचं विचारा, बाबा तुझं काय म्हणणं आहे, तहसीलला विचारा, तुम्ही अधिकृत परमिशन काढलं का? कायद्याचं राज्य आहे ना, गुंडाचं तर राज्य नाही. जर संविधानिक जर तुम्ही वागत असाल तर संविधानिकरित्या सर्व परमिशन काढा. तुम्हाला कुणाच्याही घरी आणि कुणाच्याही शेतात जायचा अधिकार नाही. मग तुम्ही त्यांना न विचारता त्या शेतात जाऊन सर्वे करता कसा काय? तुम्ही तिथून तारा टाकता कसा काय? ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ना, शासकीय प्रॉपर्टी आहे का तुम्ही कसंही वापरू शकता? जर संविधानिक राज्य असेल आणि संविधानिक चालत असाल तर संविधानाला धरूनच चालावं लागेल. आमच्या बापानं कायदा लिहिला, आम्हाला कायदा शिकवायची गरज नाही कुणाची आलतू फालतूची. कायदा आमच्या बापानं लिहिलाय आणि आम्ही कायद्यानंच चालणारे माणसं आहोत. आम्ही पाऊल टाकताना सुद्धा कायद्याला बघून चालतो. आज जर या शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करील, रस्त्यावर हिंडायचं मुश्किल करील या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला, हे आज जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय. आणि या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा भगवंत आप्पा वायबसेच्या आंदोलनाला देतो. कारण जो शेतकऱ्यासाठी पुढे होऊन झटल त्याच्या पाठीशी सदैव शिवसेना उभा राहील, हे आमचा शब्द आहे.
कारण शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी झटणारे खूप कमी लोक राहिलेत आप्पा. कुठपर्यंत तुम्ही शेतकऱ्याची पिळवणूक करणार आहे?
मान्य जिल्हाधिकाऱ्यांना कळवून टाकतो. ऑलरेडी विषय आहे हातावर, साहेबांकडे आहे.
येस, एवढंच आहे की निष्पक्षपणानं जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई पाहिजे.
नाही, 100%. एस साहेबांकडे ऑलरेडी हा विषय आहे आपला चालू.
आणि जी त्यांनी आम्ही जी मागणी घेतलेली आहे की सुरुवातीला त्यांचा सर्वे सरळ झाला होता, काही संबंधित प्रस्थापित लोकांच्या जमिनी त्या सर्वे होत्या, त्यांनी तो सडन यल कॉर्नर केलेला आहे,
हो. नाही, याच्यामध्ये जी सुनावणी चालू आहे त्याच्यामध्ये आपले संबंधित येतात,
झेड कॉर्नर. हो हो हो,
त्या मॅटरशी संबंधित जे शेतकरी आहेत ते येतात सुनावणीला.
बरोबर. अच्छा,
जे मला सांगतात ते तिथे प्रत्यक्षात स्वतःही सांगा आणि आम्हीही कळवतो.
ठीक, चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
ओके.